भाजपचे नेते girish mahajan आणि eknath khadse, त्याचं काय आहे ना, ज्यावेळी आम्ही ही स्टोरी करत होतो त्यावेळी खडसेंच्या नावापुढे नेमका कोणता पक्ष लावावा हेच कळत नव्हतं. म्हणजे एकेकाळचे राष्ट्रवादीचे नेते म्हणावं का आत्ताचे भाजपचे नेते म्हणावं, या प्रश्नाचं उत्तर काही केल्या मिळालंच नाही. कारण खडसे जरी म्हणत असले की मी भाजपासोबत आहे तरी सुद्धा त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश अजूनही बाकी आहे. असो, पुन्हा मुद्द्यावरती येऊयात. तर राज्याच्या राजकारणात खडसे महाजनांचा राजकीय संघर्ष हा फार जुना आहे. म्हणजे कधी काळी एकाच पक्षात असलेले हे दोघे सुद्धा आज मात्र एकमेकांचे जणू शत्रूच बनलेत. त्याचं कारण म्हणजे असा एकही दिवस नाही जेव्हा या दोन्हीही नेत्यांनी एकमेकांवरती टीका करण्याची संधी जाऊ दिली नाही आणि त्यामुळे त्यांच्यातील संघर्ष काही केल्या कमी होताना दिसतच नाही. कधी रस्त्यांच्या निकृष्ट कामांवरून, कधी ऑडिओ क्लिपवरून, भोसरी भूखंड घोटाळ्यावरून तर कधी ईडी आणि सीडीवरून त्यांच्यातील राजकीय संघर्ष कायमच उफाळत असतो. काही दिवसांपूर्वी भोसरीमध्ये भूखंड खरेदी करताना eknath khadse यांनी गैरव्यवहार केला असा आरोप girish mahajan यांनी केला होता. तर girish mahajan यांनी खडसेंना ओपन चॅलेंज दिलं होतं. मला पाडायचं असेल तर जामनेरला मुक्कामी राहा आणि मला पाडून दाखवा असं आव्हानच त्यांनी दिलंय. आजवरती कित्येकदा एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणारे खडसे महाजन एकेकाळी एकाच पक्षात होते. त्यामुळे साहजिकच प्रश्न असा पडतो की एक पक्ष मग संघर्ष इतकाच टोकाचा का? चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओमधून या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. तर jalgaonच्या राजकारणात girish mahajan आणि eknath khadse यांच्यामध्ये अनेकदा कलगीतुरा रंगतो. कित्येकदा तर यांच्यातील वादानं पातळी सुद्धा सोडली आहे. म्हणजे जो वाद राजकीय आरोप प्रत्यारोपांनी सुरू झाला तो वाद अनेकदा एकमेकांच्या कुटुंबापर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे. त्या वादाचं नाव होतं वाद घराणेशाहीचा. त्याचं झालं असं की girish mahajan यांनी खडसेंवरती एक आरोप केला होता, एकनाथ खडसेंना सगळी पदं घरातच हवी आहेत. त्यावरती एकनाथ खडसेंनी सुद्धा महाजनांच्या घराणेशाहीचा दाखला देत बरं झालं महाजनांना मुलगा नाही असं विधान केलं होतं. पण खरा वाद त्यानंतर सुरू झाला. खडसेंना त्या टीकेला उत्तर देताना महाजन यांनी खडसेंच्या मुलाची आत्महत्या झाली की हत्या हा सवाल करून एकनाथ खडसेंना डिवचलं होतं. खरं तर देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातच girish mahajan हे jalgaon जिल्ह्यातील एकनाथ खडसे यांचे प्रतिस्पर्धी म्हणून उदयाला आले होते. त्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी girish mahajan यांना जिल्ह्यात मोठं केलं होतं. त्यामुळे jalgaonमध्ये खडसे आणि महाजन अशी दोन शक्ती केंद्र उभी झाली होती. त्यात एकनाथ खडसेंनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर हा संघर्ष आणखी तीव्र झाला. तो आता कसा तेही सांगते. eknath khadse girish mahajan हे दोघेही एकाच राजकीय मुशीतून तयार झालेले नेते. दोघांनी सुद्धा भाजपमध्ये अगदी हातात हात घालून काम केलंय. शिवाय अनेकदा आंदोलनं करत पक्ष सुद्धा वाढवलेला आहे. पण सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये हे दोन्हीही नेते वेगवेगळ्या पक्षात काम करतायत आणि त्यामुळे त्यांच्यात विरोध असणं स्वाभाविकच आहे. पण एका काळात सेम पक्षात असून सुद्धा त्यांच्यातील संघर्ष उघड उघड दिसत होता.
या संघर्षाचं कारण होतं पक्षातील वर्चस्व. जेव्हा खडसे भाजपामध्ये होते त्यावेळी त्यांच्यामुळे आपल्याला पक्षात जास्त वाव मिळाला नाही अशी खंत महाजनांना होती. यात खडसेंच्या लेकीला म्हणजेच रोहिणी खडसेंना विधानसभेत पाडण्यासाठी त्यांच्या विरोधकांना मदत केल्याचा आरोप सुद्धा महाजन यांच्यावरती झालेला होता. एवढंच काय तर खडसे यांचं मंत्रीपद जाण्यात सुद्धा girish mahajan यांनीच अधिक रसद पुरवल्याचा आरोपही होता. त्यामुळे या दोघांमध्ये राजकीय वर्चस्वाचा अंतर्गत संघर्ष दिवसेंदिवस वाढतच होता. तर दुसरीकडे महाजन यांचं नेतृत्व मोठं होऊ नये यासाठी खडसे वेळोवेळी काम करतात, त्याच्यात खोडा घालतात असं भाजपामधून सतत बोललं जात होतं आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या दोघांची jalgaon जिल्ह्यातील राजकीय वर्चस्वासाठीची लढाई सुरू झाली. दोघांमध्ये अंतर्गत वाद तर होताच, तो आता दिवसेंदिवस उघडपणे बाहेर पडू लागला. दोघे सुद्धा एकमेकांवरती उघडपणे आरोप करू लागले. eknath khadse यांनी महाजन यांची सीडी आपल्याकडे असल्याचं जाहीरपणे सांगितलं. त्यानंतर महाजन यांनी सुद्धा खडसेंवरती हल्ले सुरूच ठेवले. महाविकास आघाडीचं सरकार असताना girish mahajan यांच्यावरती एकाला मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आणि त्यातून त्यांच्यावरती मोक्का लावण्याची कारवाई सुद्धा सुरू झालेली होती. ही कारवाई सुद्धा eknath khadse यांच्या सांगण्यावरूनच झाल्याचा आरोप त्यावेळी महाजन यांनी केला. पुढे या प्रकरणातील सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांचा संभाषणाचा पेनड्राईव्ह विधिमंडळामध्ये सादर करून देवेंद्र फडणवीसांनी हे महाजनांना फसवण्याचा डाव आहे असा आरोप केलेला होता. मात्र या प्रकरणामुळे खडसे आणि महाजन यांच्यातील वितुष्ट वाढतच गेला. दोघांमधील वाद आणि जिल्ह्यातील राजकीय वर्चस्व सिद्ध करण्यासाठी सुरू असलेली स्पर्धा वेळोवेळी वेगवेगळं रूप धारण करत गेली. तेव्हा आज त्यांचे काही गाजलेले आरोपही पाहूयात. यातील पहिला आरोप आहे एकनाथ खडसेंनी महाजन यांच्यावरती केलेल्या बाराशे कोटींच्या मालमत्तेचा. माझ्या मालमत्तांची चौकशी अनेकदा झाली, पण मास्तराच्या मुलाकडे बाराशे कोटींची मालमत्ता कुठून आली असा सवाल खडसेंनी केलेला होता. त्यावरती girish mahajan यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. एकनाथ खडसे करत असलेले आरोप हा केविलवाणा प्रकार आहे, त्यांचं कोणी ऐकत नसल्यानं ते वेड लागल्यासारखं बोलत आहेत. एकनाथ खडसेंनी लेवल सोडली आहे, खडसेंच्या सांगण्यावरून माझ्यावरती गुन्हे दाखल झाले, माझी चौकशी करावी, माझे वडील शिक्षक होते हे खरं आहे, पण एकनाथ खडसे यांच्या नावावरती एवढे उतारे आले कुठून असा उलट सवाल सुद्धा महाजन यांनी केलेला होता. त्यानंतर यातील दुसरा आरोप आहे एका कथित ऑडिओ क्लिपचा. एकनाथ खडसे यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. या क्लिपमध्ये जामनेरमधील एक ग्रामस्थ पाणी नसल्याची तक्रार एकनाथ खडसेंना करतात आणि त्यावरती एकनाथ खडसेंनी मग तुमचा आमदार गिरीश मेला का असं वक्तव्य केलेलं होतं. आणि या क्लिपवरती girish mahajan यांनी खडसे यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे अशी प्रतिक्रिया दिलेली होती. यातील तिसरा आरोप आहे खडसेंच्या मुलाच्या मृत्यू प्रकरणातील. खडसे यांच्यावरती टीका करताना मंत्री girish mahajan यांनी खडसेंच्या मुलाचा खून झाला होता की आत्महत्या असा प्रश्न उपस्थित करत त्यांना डिवचलं होतं. त्यानंतर चौथा आरोप आहे कथित भोसरी भूखंड घोटाळ्याचा.
eknath khadse महसूल मंत्री असताना दोन हजार सोळा मध्ये त्यांच्यावरती भोसरी भूखंड घोटाळ्याचा आरोप झालेला होता. खडसेंनी पदाचा गैरवापर करून भ्रष्टाचारानं भूखंड पत्नी आणि जावयाच्या नावावरती केल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला होता आणि त्यामुळे खडसेंना मंत्रीपद सुद्धा गमवावं लागलेलं होतं. हे मंत्रीपद गमावण्यात सुद्धा महाजन यांचा हात असल्याचा आरोप खडसेंनी केलेला होता. त्यानंतर यातील पाचवा आरोप आहे ईडी आणि सीडीचा. या सीडी बद्दल बोलताना एका मुलीसोबत चाळे करणाऱ्या भाजप नेत्याची क्लिप माझ्याकडे होती असा गौप्यस्फोट एकनाथ खडसे यांनी केलेला होता, ज्याचा आधार घेत ईडी लावली तर मी सीडी लावेल असं खडसे वारंवार म्हणायचे, आताही म्हणतात. आता या सगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या मालिकेनंतर वेळ आली आहे विधानसभेची. याच विधानसभेच्या निमित्तानं माझा पराभव करून दाखवा असं ओपन चॅलेंज मंत्री महाजन यांनी एकनाथ खडसेंना दिलाय. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, jalgaon त कोणाचं नेतृत्व जास्त वरचढ आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी लगावबत्तीला फॉलो करायला विसरू नका.